हॅलो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाही नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता मी रेडी झाले, मला व्हिडिओ काढायचा आहे इन्स्टावरती. तर आज सुट्टी, त्याच्यामुळे मग निवांत आहे. तर काल मी व्हिडिओ काढलेला, तर त्याच्यावरती भरपूर भरपूर नाही पण काही लोकांचे आहेत कमेंट वगैरे, तर त्याचं मला उत्तर द्यायचंच होतं. तर म्हटलं की ते पण होईल आणि हे पण. तर आता आई आलेले आहेत, फोन चालू आहे त्यांचा. तर भरपूर ऊन ऊन आहे इकडं मुंबईला. तुमच्या इकडं आहे का? गावाकडं पण असेल. आणि आता भरपूर म्हणजे लागतं, आता जाणवते जास्त. आणि काय म्हणायचं होतं मला, हां, आईंनी कलिंगड वगैरे आणलेले, सगळ्यांनी खाल्लं, जरा पोटाला शांती भेटली. आणि आजपासून मी एक नवा हे सुरू केला संकल्प. तर बघूया ह्या एक दोन महिन्यामध्ये होतंय का रिझल्ट त्याचा, येतोय का, कसा मनासारखा येतोय का नाही, ते तुम्हाला मी सांगेलच आल्यानंतर, किंवा ते तुम्हाला समजेलच काय आहे ते. तर ठीक आहे. तर काल परवाच्या व्हिडिओमध्ये ज्या दिवशी महाशिवरात्र होती तेव्हा तेव्हाच्या पण व्हिडिओमध्ये कमेंट आली ती, शीतल तू डे बाय डे छान सुंदर दिसत चालली, काय राज काय आहे? तर <laughs> असा का कोणता राज नाही आहे, फक्त लाईफ मनासारखी जगायला भेटली, खुश राहिलं, हसत राहिलं तर मग आपण सुंदर दिसतो, हे माझं म्हणणं आहे. हेच असेल कारण. तर चला आता ह्या व्हिडिओ म्हणजे ह्या मागच्या हे व्हिडिओ काढण्याचा उद्देश काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर कालचा व्हिडिओ काढला मी, जॉब माझा शेवटचा दिवस जॉबचा. तर तो व्हिडिओ काढताना भरपूर मी रडायला आलं, कारण सहा महिने कोणाच्या संपर्कात असणं, सहा महिने कुठेतरी आपण जॉब करतोय कुठे पण, तर तिथला थोडासा लळा लागतोच. आणि लहान मुलांचा तर लागतोच लागतो लगेच. जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल, काय असेल, कलिग्ज वगैरे तिथले फ्रेंड वगैरे होतात. तसंच माझे पण तिथं थोडेसे थोडेसे झालते. स्कूलमध्ये टीचर म्हणा, स्कूलमधले मुलं म्हणा, किंवा मी जे मुलीला शिकवायची ती म्हणा, तिला सांभाळायच्या ज्या ताई होत्या त्या म्हणा, त्यांना सोडून जाताना कुठेतरी थोडंसं वाईट वाटतं की आपण आता ह्यांना नाही भेटणार आहे. सहा महिने यांच्यासोबत आपण छान असे दिवस घालवले आणि आत्ता आपल्याला ते नाही भेटणार, तर त्याच्यामुळे भरपूर रडायला आलं होतं मला. तर मी जॉब का सोडला, कारण हे कारण तुम्हाला सांगते मी. तर आता सगळ्या मुलांच्या परीक्षा चाललेल्या आहेत, हे तर तुम्हाला माहिती आहे. माझ्या समीक्षाच्या पण परीक्षा चाललेल्या आहेत. आता आपल्या ह्याचे पण सुरू होतील, दहावी बारावीच्या तर आहेतच, पण आता ज्युनियर सिनियरच्या बाकीच्या ह्याच्या पण सुरू होतील परीक्षा. तसंच सम मीराच्या पण परीक्षा सुरू होणार आहेत. आणि त्या मला वाटतं दोनपासून सुरू आहेत. आणि दोन तीन तारखेपासून सुरू आहे आणि तिला हे नाही आहे, परीक्षा नाही आहेत तिला, म्हणजे ती काही लिहू शकत नाही जास्त, तर म्हणजे थोडंफार करते, म्हणजे आपण जे ट्रेसिंग वगैरे करते, आपण करून दिलेलं ते करते. अगोदर नव्हती करत, पण आता शिकले ह्या सहा महिन्यामध्ये. ह्या मुलांना कसं भरपूर लक्ष द्यावं लागतं, तर तिचे भरपूर असे खाडे झालेले आहेत, हे झाले म्हणा ते झाले, आणि एखाद्या व्यक्तीची सवय लावायला वेळ लागतो, तर त्यातच कुठेतरी मला पण थोडासा वेळ लागला. आणि मला तुम्हाला माहिती आहे मी सप्टेंबरपासून तिथं जॉईन झालेले, तर थोडाफार बदल आहे तिच्यामध्ये, नाही असं नाही आहे, थोडाफार आहे. पण तरी पण त्यांनी म्हणजे तिच्या मम्मींनी आणि पप्पांनी जेव्हा टीचरशी बोलले होते तर तेव्हा ते बोलले की अजून एवढं काय हे नाही आहे, कारण हिला आपण ह्याच क्लासमध्ये ठेवूया, पुढे नाही पुढे नाही घालूया, ह्याच क्लासमध्ये ठेवूया. तर मग त्यांचा विचार असा झाला की अरे आपण एवढे पैसे भरतो, आता आपण एवढ्या ठिकाणी जर पैसे भरत असतो शिक्षणाला तर डबल डबल तेच जर हे करत असेल तर मग काय उपयोग ना, असं वाटत असेल. तर त्याच्यामुळे त्यांनी म्हटलं की आता एवढं म्हणजे आपण खर्च करतोय शिक्षणाला, प्रायव्हेट शाळेत म्हणजे ती इंटरनॅशनल स्कूल आहे, तर त्या शाळेमध्ये एवढे पैसे आपण द्यायचे, म्हणजे महिन्याला महिन्यालाच म्हणते, वर्षाला दीड दोन लाख रुपये, दीड दोन असे काहीतरी फी होती लाख. तर एवढे पैसे जर तुम्ही वेस्ट म्हणजे एक प्रकारे आहेच ना. आणि तिला भरपूर हे ल हे आहेत, तिला स्विमिंग क्लास आहे, तिला स्पीकिंगचा क्लास आहे, तिला वेगवेगळे अजून बरेचसे क्लास आहेत. तर त्याच्यामुळे मग भरपूर त्या आईबापाचे पण भरपूर पैसे वेस्ट जातात, बरोबर. आणि आता स्कूल तर नाही आहे, स्कूलला तर सुट्टी लागेल, बरोबर. स्कूलला सुट्टी लागल्यानंतर मग मी तर स्कूलमध्येच जायचे ना, मग स्कूलमध्ये सुट्टी म्हटल्यावर ती जाणार नाही म्हटलं मग माझा काय उपयोग जाऊन. तर त्याच्यामुळे मग माझा तिथला काल शेवटचा दिवस होता, सात तारखेपर्यंत असायला पाहिजे होतं, पण तिची जी परीक्षा आहे तर तीच नाही आहे परीक्षा, तर त्याच्यामुळे मग तिला हेच नाही, परीक्षा नसल्यामुळे मग ती स्कूलमध्येच नाही येणार. म्हणून मग मला आणि एक दोन दोन चार दिवसासाठी कोण महिन्याचा पगार देईल ना, तर त्याच्यासाठी मग ते ते म्हटलं की आपण एवढ्यापर्यंतच ठेवणार आहे. बघू आता माझं माझा जॉब जो आहे तो दुसरीकडे पण मिळेल आपल्याला, असं नाही की इथंच किंवा काय. आणि घरच्यांचं पण चाललं होता की आता सुट्ट्या लागतात तर मुले मुलं पण आपले मोठे होतात, तर त्यांच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे, असं तसं त्यांचं पण चाललं होतं. तर तुम्हाला माहिती आहे अगोदरपासूनच घरच्यांचं मला ह्याच्यासाठी विरोध आहे, पण त्याला पण ते थोडंसं वाट काढून मी गेले जॉबला, मिस्टरांचा सपोर्ट होता म्हणून. पण आता घरच्यांचं चाललं की आता जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याच्यामुळे मग आता तू नाही गेले तरी चालेल. तर म्हणलं ठीक आहे, तुम्ही ज्या दिवशी माझे पेमेंट भराल त्या दिवशी मी नाही जाणार ना. मग आता कसं आहे, आता सगळ्या शाळांना सुट्टी आहे, सगळ्या शाळांना सुट्टी लागेल, मग कुठे आत्ता पण मला जॉब आलता, आता हा सुटला ना तर लगेच माझ्या ज्या त्या मॅम होत्या ना त्यांनी मला जॉब ऑफर केली लगेचच, की म्हटलं मार्च ते एप्रिल क दोन महिन्यासाठी कराल का तुम्ही जॉब? तर मी घरी विचारलं तर हे म्हटलं की लांब आहे खूप, म्हणजे ठाण्याला होता तो आणि इथून जायचं म्हटल्यानंतर एक तर ही सरळ लाईन हार्बर लाईनची इथून पनवेल ते वाशी म्हटल्यावर काय नाही वाटत एवढं, पण ठाण्याला जायचं म्हटल्यानंतर ठीक आहे, समजा ट्रेन एका जागून आपल्याला सोडते, पण लांब आहे ती, आउटसाईड झाली थोडीशी, त्याच्यामुळं मग मिस्टर पण म्हणले थोडंसं आऊट वाटतंय तर त्याच्यामुळे तिकडे नको, पण दुसरीकडे जवळ जर असेल तर मग ठीक आहे तू कर. तर त्यांना मी सांगितलं की हा नाही चालणार म्हणून, कारण लांब वाटतंय, मलाच स्वतःलाच लांब वाटतंय एवढ्या लांब जायचं म्हणल्यावर. तर जॉबला काही हे नाही, जॉब मी हे करू शकते, पण त्या मुलीसाठी मला भरपूर वाईट वाटलं की एक अटॅचमेंट असते आपल्या आपली होते लगेच अटॅचमेंट, तर त्याच्यामुळे वाईट वाटत होतं तिच्यासाठी. आणि जॉब ह्याच कारणासाठी सोडला की तिची पण स्कूल संपते, तिला दुसऱ्या स्कूलमध्ये हे करायचं, कोणतं तरी स्पेशल वगैरे स्कूलमध्ये तिला टाकायचं चाललंय, त्याच्यामुळे मग थांबलं तिथंच. आता काय बोलणार ना आपण पण, तर ठीक आहे चालेल म्हणलं. आणि आता कितीतरी असे स्टुडंट येते, माझा अगोदरचा स्टुडंट पण त्याला पण मी एक किती पंधरा वीस दिवस होते, एक महिनाभर असेल त्याच्या स्कूलमध्ये, तर त्याला पण हे झालं होतं, तेव्हा पण मला थोडं आत अजून पण आठवण येते मला त्याची. वेदांत एवढाच होता आणि ही तर हिच्याबरोबर तर सहा महिने होते, त्याच्यामुळे मग भरपूर अटॅचमेंट झालं होतं, त्यामुळे कुठंतरी वाईट वाटत होतं. बघूया आता काय होतंय घराचं, घरच्यांचं पण चालू आहे की आता तू नको करू वगैरे, मुलांकडे लक्ष दे. तर बघूया, जर नाहीच झालं आपलं प्रॉब्लेम सॉल्व्ह तर मग माझं ठाम आहे की मला जायचं आहे मग, कारण घरची परिस्थिती वगैरे आपलं आपल्याला माहिती आहे, आपल्याला सगळं हे करायचं असतं, तर त्याच्यामुळे. तर हे आहे जॉब सोडण्याचं कारण. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.